आज शिवसेनेचा युवा संवाद मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे आणि या मेळाव्यासाठी आपल्या सर्वांशी सुसंवाद करण्यासाठी आणि मार्गदर्शन करण्यासाठी खऱ्या अर्थानं अनिल भाऊंच्या विचाराचा वारसा ज्यांनी अखंडपणे जपला आणि कुठंतरी महाराष्ट्र त्यांना खुणवतोय की ज्यांना भविष्यामध्ये नामदार म्हणून बघायचं आहे, असे आपले आटपाडी तालुक्याचे कर्तबगार आमदार सुहास भैया बाबर. आणि त्याच अनिल भाऊंच्या विचाराचा आदर्श वारसा आटपाडी तालुक्यामध्ये अखंड पुढे नेणार आणि आटपाडी तालुक्याचे एक इंडीवर नेतृत्व म्हणून ज्यांना बघितलं जातं असे तानाजीराव पाटील साहेब आणि या सर्व कार्यकर्त्यांच्या सोबत आज या ठिकाणी या ऐतिहासिक मेळावा या ठिकाणी पार पडतोय. बरेच आज वक्ते बोलले, बऱ्याच जणांच्या मनात अध्यक्ष आज खंत आहे की नगरपंचायत गेली, नगरपंचायत गेली. मित्रांनो, मला तुम्हाला आज आवर्जून सांगायचं आहे, तुम्ही भूतकाळ विसरून जावा, येणारा वर्तमान हा शिवसेनेच्या नावावर घ्या, हे सांगण्यासाठी मी तुम्हाला आलोय. मित्रांनो, खऱ्या अर्थानं तुम्ही विचार करा, आज नगरपंचायत गेली, तुमचं दुःख बिलकुल बाळगू नका, कारण नगरपंचायत गेली त्याच्या दुसऱ्या दिवशी अध्यक्ष घराच्या बाहेर पडले आणि त्यांनी विरोधकांना खुणवलं, वाघ अकेला काफी है, एकटा वाघ काय करू शकतो, हे सर्वांना या ठिकाणी कळलं. आणि खऱ्या अर्थानं मला आज म्हणायचं आहे की आटपाडी तालुक्याचं राजकारण हे खूप वेगळ्या वळणावर चाललंय. इथल्या सामान्य माणसाला सामान्यपणे ताटमानेनं जगता येईना, प्रत्येक माणसाचा स्वाभिमान दुखावला जातोय आणि खऱ्या अर्थानं ही निवडणूक कुठल्या राजकीय पक्षाच्या अस्तित्वाच्या अस्तित्वाची राहिलेली नाही, ही सर्वसामान्य माणसाच्या अस्तित्वाची आहे. आणि खऱ्या अर्थानं तुम्ही आम्ही सर्वांनी विचार करून ही निवडणूक ही विचारानं लढली पाहिजे. आज बरेच तालुक्यामध्ये काही भाग आहेत की बरीच लोक भयमुक्त आहेत आणि प्रत्येक कार्यकर्त्यांना वाटतंय की बाबा आज काय होईल, कसं होईल. आणि निंबवडे जिल्हा परिषद गटातून येतोय, तालुक्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये चर्चा आहे भैया की निंबवडे जिल्हा परिषद गट हा महाराष्ट्रात बहुचर्चित आहे आणि अनेक महाराष्ट्रातील राजकीय प्रस्थापित विस्थापित पक्षांना वाटतंय की निंबवडे जिल्हा परिषद गटामध्ये काय होईल, पण भैया अध्यक्ष मी जबाबदारीने सांगतोय, महाराष्ट्रातला पहिला गुलाल हा निंबवडे जिल्हा परिषद गटातून उधळला जाईल. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, तुमच्या सदैव पाठीशी अध्यक्ष आहेत, भैया आहेत, तुम्ही कशाला चिंता करताय? तुम्ही सर्वांनी मिळून माझ्या एक सर्वसामान्य प्रत्येक युवा कार्यकर्त्यांना सांगणार आहे, अरे तारुण्याचं रक्त तुमच्या अंगामध्ये सळसळ करताय आणि अध्यक्षांबरोबर जी दोन तरुण मुलं आहेत, मी आज बघितलं भिनी अण्णासारखा ऐंशी वर्षाचा तरुण, चौरे सरांसारखा ऐंशी वर्षाचा तरुण, ही तरुणाई त्यांच्या सोबत आहे. मी आत्मविश्वासानं सांगतो, आटपाडी तालुक्यामध्ये इतिहास घडल्याशिवाय राहणार नाही की निवडणूक केवळ जिल्हा परिषदेची पंचायत समितीची नाही, महाराष्ट्राच्या राजकीय इतिहास.
इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरानं लिहिली जाईल अशी आटपाडी तालुक्याची जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक आहे. म्हणून मला तुम्हाला सांगायचं आहे, तुम्ही आम्ही कामाला लागलं पाहिजे. कुणी मनामध्ये शंका कुशंका बाळगू नये. जर प्रत्येक उमेदवाराला ठरवा, प्रत्येक गटातला उमेदवार ठरवा, घरातला उमेदवार ठरवा, सर्वांनी समविचारी लोकांना दोन उमेदवारी ठरवा. एखाद्याला उमेदवारी मिळेल, नाराज होऊ नका, नाहीतर मिळाली नाही मी रुसलो, मी चाललो, पळ काढतो, असलं करू नका. आपण सर्व स्वाभिमानी कार्यकर्ते आहात आणि खऱ्या अर्थानं ही निवडणूक एक निमित्त आहे, पण आपल्याला अध्यक्षांची सुहासभाईंची मान या महाराष्ट्रात कशा अभिमानानं उंचावल यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे आणि प्रत्येक जणांना तळागाळातल्या माणसांपासून आपण प्रयत्न केला पाहिजे. खऱ्या अर्थानं निंबवडे जिल्हा परिषद गटामध्ये जर बघितलं आणि खूप वेगळं बोललं जातं या तालुक्यामध्ये, निंबवडे गटामध्ये असं आहे, हे असं आहे, ते तसं आहे, पण मला आवर्जून सांगायचं आहे, अरे खऱ्या अर्थानं ज्या वेळेस ज्या वेळेस एखादी क्रांती घडणार असते, ज्या वेळेस आपल्या सावित्री माई पुण्यामध्ये त्यांनी शनिवार वाडामध्ये शाळा काढली, अनेक समाज त्यांच्यावर शेण गोळे फेकायचा आणि ज्या सावित्र्यानंतर क्रांती केली, सगळ्या महाराष्ट्राला सुशिक्षित करायची क्रांती केली, ती क्रांती ज्योती झाली आणि ह्याचीच एक वाट, त्याच एक क्रांतीची ज्योत म्हणून आज आमची विद्याताई निंबवडे जिल्हा परिषद गटातून वाट लावते, हे मी तुम्हाला सांगण्यासाठी आलोय. आणि सगळीकडे वातावरण खूप चांगलं आहे, सगळे कार्यकर्ते रिचार्ज आहेत, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, बिनधास्त कामाला लागा, कुणी भयमुक्तपणे कामाला लागा. या आटपाडी तालुक्यामध्ये कुठल्याही कार्यकर्त्याच्या मनामध्ये संकोच नसला पाहिजे, प्रत्येकाला वाटलं पाहिजे माझ्या पाठीशी ठामपणे सुहास भाई आहेत, अध्यक्ष आहेत, मी भयमुक्त आहे, कुणाच्या दादागिरीला बळी पडू नका, तुम्ही ताट मानेनं निवडणुकीच्या कामाला लागा. मी सांगण्यासाठी या ठिकाणी आलोय. आणि भैयांना खूप आज या ठिकाणी भैयांचे खूप प्रोग्राम आहेत, खूप वक्ते या ठिकाणी बोलले आणि मी थोडस बोलणं आवर्त घेतो आणि मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.